लातूर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगातील जे बोगस कामं असतील किंवा निधी हडप केल्याचे प्रकरणं जे आहेत ते उघड होत आहेत. सावरगाव थोट येथील प्रकरण असंच मागील काही दिवसांमध्ये उघड झालं होतं आणि त्याची चौकशी करून त्याचा अहवाल जिल्हा परिषदेला दाखल केलेला आहे. त्यामध्ये सरपंच आणि दोन ग्रामपंचायत ग्रामसेवकावर ठपका ठेवलेला आहे. तशाच पद्धतीचा आणखी एक प्रकार अहमदपूर तालुक्यातील उमरगा कोर्ट या ठिकाणी घडलेला आहे आणि या ठिकाणी वेळोवेळी तक्रारी करून देखील येथील ग्रामपंचायतची त चौकशी होत नाही. या बाबतीत या उमरगा कोर्ट येथील गोविंद दगडे हे एक अनोखं आंदोलन करत आहेत. ते पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या वर माझ्या पाठीमागं आपण पाहत आहेत उपोषण करत आहेत आणि त्यांची जी मागणी आहे की सदर ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगाच्या खात्याची सविस्तर चौकशी झाली पाहिजेत. तसेच त्यांनी निवेदनामध्ये ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने चौकशी करून दोषी व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजेत अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. आपण त्यांच्याकडे टाकीवर जाऊन सविस्तर त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेणार आहोत आणि नेमकं या गावातील ग्रामपंचायतीमध्ये कशा प्रकारचा अपार झालेला आहे ते जाणून घेणार आहोत. आपण पुढे पाहणार आहोत नेमकं त्यांचं काय मागणी आहे. ग्रामपंचायतीच्या पंधरा वित्त आयोगाच्या निधीमध्ये अफरातफर झाल्याची तक्रार आपण दिलेली आहे आणि त्याची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी आपण केली होती.
हो.
त्यावर प्रशासनाकडून काय काय कारवाई झालेली आहे आणि आपण जे उपोषण करताय हे किती दिवसापर्यंत आपण चालू ठेवणार आहोत?
जोपर्यंत आमचं कारवाई होत नाही संबंधितावर तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे.
अफरातफर काय झालेली आहे ग्रामपंचायतीच्या रकमेमध्ये?
ग्रामपंचायतीच्या जवळपास पंधरा वित्त आयोग, दलित वस्ती व आपलं विविध कामामध्ये दुसऱ्या योजनेतून पूर्ण जवळपास तीस ते चाळीस लाखाचा प्राप्त झालेला आहे.
कोणत्या कोणत्या कामामध्ये झालेली? उदाहरणार्थ काय सांगा.
सिमेंट सिमेंट रस्ता, पेवर ब्लॉक, शाळेच्या कमानी, कंपाऊंड, परत टाकी पाण्याची चुकीच्या रानात व ग्रामसेवकाला वारंवार आपण एक निवेदन देत दिलं, म्हणजे माहिती अधिकारात अडीच वर्षापासून कुठलीही माहिती दिलेली नाही. आणि पाईपलाईन असे जवळपास चाळीस लाखाचे झालेले आहे.
पाईप पाईपलाईनमध्ये कशा पद्धतीचा भ्रष्टाचार?
आपण भ्रष्टाचार ते आपण अर्धा फूट घातली त्यांनी, नंतर आपण अर्ज केला लघुपाटबंधाऱ्याला, त्यांनी कुठलीही न न दखल घेता न कुठलं का माहिती देता लोकाला डायरेक्ट कॉन्क्रीट करून पैसे त्यांनी एम बी रेकॉ रेकॉर्ड करून दिलेले आहेत त्यांना.
मग आता तुम्ही उपोषणच्या माध्यमातून काय मागणी आहे तुमची?
तर मागणी असं तीन फूट न घालता त्यांनी अर्धा फूट घातलेली आहे. आज रोजी जर तिथं वाहन गेलं, टिप्पर गेलं तर ती पाईपलाईन राहत नाही. ते बोगस काम झालेलं आहे. बोगस कामाची तुम्हाला कुठलेही बिल द्यायचे अधिकार नाहीत, तरी शासनाने सगळं बघून द्यायला पाहिजे होतं. असं अपरातोपर करून ह्यांनी वरच्यावरही पैसे बिल काढण्याचा प्रयत्न केला आहे. बिल काढलेले आहे व त्यांच्यावर योग्य ती जी वर व सरपंच, उपसरपंच व कोणतेही हे आहेत आपले त्याचे गुत्तेदार, त्यांनी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावं. व दुसराच विषय, प्रत्येक कामामध्ये एक लाखाच्या पुढे ही ई टेंडर असते, ते कुठलेही ई टेंडर केलेलं नाही. ते न ई टेंडर करता ह्यांच्या मनोमनी चेक चेक आधारे, जी एस टी आधारे, आपलं जी एस टी आधारे पैसे उचललेले आहेत. तरी त्यांची व त्यांच्या सहित चौकशी करण्यात यावी. आणि बिलं कसे दिलेत त्यांनी ई टेंडर न करता? ई ई टेंडर एकही झालेलं नाही कुठल्या कामात. ई टेंडर झाल्याशिवाय कुठले तुम्हाला अं, पुढची प्रक्रिया चालूच होत नसते, असं एक माझं म्हणणं आहे त्याच्यात. या पूर्ण कामाची चौकशी झाल्याशिवाय, पूर्ण कामाची चौकशी होऊन योग्य ती लोकांवर अं, संबंधितावर कारवाई झाल्याशिवाय मी उपोषण वापस घेणार नाही. तोपर्यंत आमरण उपोषण माझं चालू राहील.